नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या talathi bharti 2025 तसेच येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीमध्ये तुम्हाला मराठी हा विषय तुम्हाला कंपल्सरी आहे. तर मराठी विषयामध्ये आउट ऑफ मार्क्स कसे मिळवायचे आणि त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे याबद्दल आज आपण बघणार आहोत. कारण की मराठी हा असा विषय आहे की जो तुम्हाला आउट ऑफ मार्क्ससुद्धा मिळवून देऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला लीड जे तुमच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला लीड मिळू शकते. तर आपण बघूया की आउट ऑफची स्ट्रॅटेजी काय असेल आणि कशा प्रकारे आपण अभ्यास केला पाहिजे. यापूर्वी आपण बघूया की जे तलाठी भरतीच्या ज्या बॅचेस आहेत त्या आपल्याकडे स्टार्ट झालेल्या आहेत, त्या तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये मिळणार आहेत. तसेच तुम्हाला PDF नोटसुद्धा तिथे उपलब्ध होणार आहे. प्लस तुम्हाला जे टेस्ट असणार आहेत तिथे तर 100+ टेस्ट तुम्हाला रेकॉर्डेड बॅचेसमध्ये अवेलेबल होऊन जाणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की हा जो ॲक्सेस असणार आहे तो तुमचा अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अनलिमिटेड वॉच टाइम्समध्ये हे सर्व सब्जेक्ट्स तुमचे कंप्लीट करू शकता आणि मल्टिपल रिव्हिजन्स देऊ शकता. यासाठी तुम्हाला जी फीज असणार आहे ती 999 रुपये असणार आहे. आणि तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही इन्फिनिटीच्या या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता, 9226018181 या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्फॉर्मेशन मिळवू शकता. तर आज आपण बघूया की तलाठी भरती तसेच येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरती तर यामध्ये कशा प्रकारे मराठीचा अभ्यास करायचा आणि कसे आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळवता येईल. तर सगळ्यात मेनली जो मराठी व्याकरणाचा जो पार्ट आहे यामध्ये तुम्हाला प्रश्न बघायला मिळतात. तर मराठीमध्ये तुम्हाला व्याकरणाचा आणि जो तुमचा वोकॅबचा म्हणजे जो तुमचा शब्दसिद्धी, शब्दसमूह याबद्दलचा जो पार्ट आहे त्याबद्दल सुद्धा आपण बघणार आहोत. तर मराठीमध्ये तुम्हाला काय सगळ्यात पहिले बेसिक तर माहीत पाहिजे, कर्ता कर्म, कर्ता आणि कर्म कसं ओळखावे, कारण की त्या पुढे तुम्ही काय जाऊ नाही शकत की प्रयोग समास हे तुम्हाला सगळ्यात जास्त क्वेश्चन हे प्रयोग आणि समासावरती बघायला मिळतात. त्यानंतर संधीवरती, शब्दसिद्धी, शब्दसमूह, वाक्यप्रचार, वाक्यपृथक्करण हे कसे टॉपिक आहे याबद्दल आपल्याला क्वेश्चन्स बघायला मिळतात. तर त्याआधी कर्ता आणि कर्म कसे ओळखावे, कर्ता कर्म कसे ओळखावे. सेकंडली तुम्हाला जे शब्दसिद्धी, शब्दसमूह हे तुम्हाला आपण व्याकरणाच्या पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. त्यानंतर प्रयोग. आता यामध्ये आपण सगळ्यात जे मेन इम्पॉर्टंट टॉपिक आहेत याबद्दल इथे डिस्कस करणार आहोत की सगळ्यात जास्त तुम्हाला क्वेश्चन्स कुठे बघायला मिळणार आहेत त्या टॉपिककडे आपण इथे भर देत आहोत. तर तुम्हाला हे टॉपिक्स करायचे आहेत, प्रयोग, समास, संधीवरती तुम्हाला खूप कमी प्रमाणात पण काही एक फिक्स टॉपिक आहेत ते तुम्हाला त्यावरती संधीवरती क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतात. जसे की आता समासामध्ये आहे की द्वंद्व समास आहे का द्विगु समास आहे, याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन्स सर्व सरळ सेवेच्या एक ते दोन शिफ्टमध्ये तुम्हाला हा प्रश्न बघायला मिळतो की द्वंद्व समास आहे का द्विगु समास आहे. तर द्विगु समास आणि द्वंद्व समास यामध्ये कन्फ्युजन खूप मुलांना होत आहे. पेपरमध्ये गेल्यावरती कन्फ्युजन जास्त प्रमाणात वाढतं. तर हे यामध्ये इथे मार्क्स आपले गेले नाही पाहिजे, तर ही आपली स्ट्रॅटेजी इथे असली पाहिजे. त्यानंतर काळवरती सुद्धा 1 ते 2 क्वेश्चन्स आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आहे वाक्य रूपांतरण, वाक्य पृथक्करण, वाक्य रूपांतरण, वाक्य पृथक्करण. त्यानंतरचा जो पार्ट आहे की विधेय. आता मेनली याच्यावरती प्रश्न विचारतात विधेयांचे प्रकार काय, विधेय काय. तर विधेय आणि सगळ्यात मेनली इम्पॉर्टंट याच्यावरती एक तरी क्वेश्चन तुम्हाला दिसणारच, विधेयाचा विस्तार. ठीक आहे, जसं की कर्मधारय समास काय आहे, द्विगु काय आहे, यावरती तुम्हाला समासमध्ये क्वेश्चन्स बघायला मिळतात. यानंतरचे जे सब टॉपिक्स आहेत या टॉपिकमधले पुन्हा सब टॉपिक्स आहेत त्यातलं मेनली काय आहे हे सुद्धा आपण पुढे पुढे बघणार आहोत. तर हे विधेय, विधेयाचा विस्तार. त्यानंतरचा जो पार्ट आहे शब्दसिद्धी. हा शब्द कुठल्या कानडी भाषेतून घेण्यात आलेला आहे का कोणत्या भाषेतून घेण्यात आलेला आहे याच्यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन्स बघायला मिळतात. त्यानंतर वाक्य रूपांतरण, वाक्याचं रूपांतरण कोणत्या प्रकारे केलेलं आहे त्यामध्ये जे सब आहे टॉपिक्स ते आपण डिटेलमध्ये इथे बघणार आहोत. तर काही हे मेनली टॉपिक्स आहेत की जे तुम्हाला आलेच पाहिजेत. त्यानंतर जे अव्ययांचा प्रकार, अव्ययमध्ये शब्दयोगी अव्यय आहे, बाकीचे आहे त्याच्यामध्ये शब्दयोगी अव्ययावरती तुम्हाला एक क्वेश्चन दिसेलच. मग का त्याच्यामध्ये मेन इम्पॉर्टंट काय आहेत, परत कोणते टॉपिक्स आहेत त्याबद्दल एक डिटेल इन्फॉर्मेशन असली पाहिजे की एक फिक्स माहीत असलं पाहिजे की मला एवढा फोकसने अभ्यास करायचा आहे की हे टॉपिक इथे येणारच आहेत. त्यामुळे जी माझी प्रोडक्टिव्हिटी आहे अभ्यासाकडे, जे इनपुट्स देतोय आपण त्याच्यातून जास्तीत जास्त आउटपुट कसं मिळवता येईल यासाठी आपण एक फोकस ओरिएंटेडनं अभ्यास करायचा आहे की कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला मार्क्स कसे मिळवता येईल याबद्दलची स्ट्रॅटेजी असली पाहिजेत. तर हे काही टॉपिक्स आहेत की जे तुम्हाला माहीत असले पाहिजेत. त्याच्यानंतर व्याकरणामध्ये पण आता व्याकरणाचा जो पार्ट बघितला आपण तर व्याकरणामध्ये ग्रामरमध्ये तुम्हाला पुन्हा समानार्थी, वोकॅब्युलरीमध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, तर हे टॉपिक्स काही आहेत ते तुम्हाला बघायचे आहेत, जसं की समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्यप्रचारांचा अर्थ आणि शब्दसिद्धी. तर समानार्थी आणि विरुद्धार्थी, समानार्थीमध्ये पण तुम्हाला आता खूप सारे क्वेश्चन्स आहेत. तर समानार्थीमध्ये तुम्हाला सर्वात पहिले प्रायोरिटी बेस कोणते क्वेश्चन करायचे आहेत की जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्समध्ये विचारले आहेत, येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतींमध्ये जे विचारलेले समानार्थी शब्द आहेत, अशांची तुम्हाला लिस्ट बनवायची आहे आणि ते समानार्थी शब्द पहिले तुमचे तोंडपाठ असले पाहिजेत. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द, शब्दसिद्धी, ते वाक्यप्रचार तुमचे पूर्ण पाठ असले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला स्ट्रॅटेजीज बनवायची आहे आणि जास्तीत जास्त मार्क्सपर्यंत पोहोचायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, thank you, धन्यवाद.